श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, SSC म्हणजेच दहावीच्या परीक्षांचे निकाल नुकतेच जाहीर झाले. MAHARASHTRA राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेतल्या जाणाऱ्या शाळेतल्या अंतिम अशा या परीक्षेनंतर पुढे कोणत्या शाखेकडे जायचं हे ठरवलं जातं. या निवडीचा निर्णय घेताना पालक, मित्र आणि नातेवाईक वेगवेगळ्या प्रकारचे सल्ले देत असतात. मात्र असे सल्ले हे शास्त्रशुद्ध पद्धतींवर आधारित असतीलच असं नाही. स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर गुणांच्या बरोबरच अन्य कौशल्यांचाही कस लागतो आणि आपल्या क्षमतांवर आधारित गोष्टींचाही विचार दहावीनंतरचं करिअर ठरवताना करावा लागतो. दहावीनंतर काय शिकायचं आणि ते कसं ठरवायचं याबद्दल आपण आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमातून अधिक जाणून घेणार आहोत. श्रोते हो, आपण दहावीनंतरचं करिअर निवडताना कोणकोणत्या गोष्टींचा विचार केला पाहिजे? कला, वाणिज्य किंवा शास्त्र म्हणजे आर्ट्स, कॉमर्स किंवा सायन्स शाखा निवडताना कोणत्या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत? दहावीनंतर डिप्लोमा करावा की 11वी 12वी करावं? याविषयी मार्गदर्शन करत आहेत लेखक आणि करिअर सल्लागार डॉक्टर श्रीराम गीत.
क्लास कोणता लावू हा विषय थोडा डोक्यातनं काढून टाकावा. आपल्याला नेमकं काय करायचंय आणि का करायचंय याच्याबद्दल जरा थोडंसं आत्मपरीक्षण करावं. दहावीचे मार्क हे सोप्या शब्दात बोलायचं झालं तर पोत्यानी असतात. याच्याऐवजी नववीच्या मार्काचा संपूर्ण आढावा घ्यावा. शास्त्र आणि गणितात नववीचे मार्क इतर मार्कांपेक्षा जर जास्त चांगले असतील तर PCMB, नसेल भाषा इंग्रजी याच्यातनं जायचं असेल तर कॉमर्स किंवा आर्ट्स या पद्धतीत आपण जाऊ शकतो. कोणताही क्लास न लावता तर डिप्लोमाचा रस्ता अतिशय उत्तम असतो. त्याचा विचार केला तर एकही 11वी 12वीचा क्लास न लावता मुलं डिप्लोमा कंप्लीट करतात आणि त्यांना नोकरी मिळू शकते, चांगले मार्क मिळाले पदवीला जाऊ शकतात. अजून एक सुंदर रस्ता आहे, 8वी 9वीमध्ये ज्यांनी चित्रकलेची परीक्षा दिलेली आहे, एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट असं त्याचं नाव आहे, ते जर पास झाले असतील तर त्यांना GD arts नावाचा 5 वर्षाचा अभ्यासक्रम उपलब्ध आहे. कमर्शियल आर्टिस्ट म्हणून आज घटकेला विविध चॅनल्सवर ॲडव्हर्टायझिंग कंपन्या त्यांना छान स्वरूपाच्या नोकऱ्या मिळतात. त्याचा विचार जरूर करावा. आणि घरची अडचण असेल तर वेगवेगळ्या स्वरूपाचे ITIचे कोर्सेस उपलब्ध आहेत. मुलींकरता म्हणायचं झालं तर ब्युटी अँड वेलनेससाठी, केटरिंगसाठी, बेकरी कन्फेक्शनरीसाठी, शिवणकामासाठी अनेक कोर्सेस दहावीनंतरचे विविध कौशल्य विकास संस्थात उपलब्ध आहेत.
श्रोते हो, दहावीनंतर कोणती शाखा निवडायची आहे हे ठरवण्याआधी शिकण्याची क्षमता, वाचन करण्याची क्षमता विकसित करणं गरजेचं आहे. आर्ट्स, कॉमर्स किंवा डिप्लोमा केल्यानंतरच्या संधी आणि शाखा कोणतीही निवडली तरी MSCITचा कॉम्प्युटर कोर्स आणि दहावीनंतर केलेल्या कलचाचणीचं महत्त्व याविषयी सांगतायत लेखक आणि करिअर सल्लागार डॉक्टर श्रीराम गीत.
शिकण्याची इच्छा, शिकण्याचं स्वतःचं वाचन करण्याची कपॅसिटी डेव्हलप करावी लागते. कारण आर्ट्समध्ये क्लासेस उपलब्ध नाही, डिप्लोमाला क्लास नाही. हे लक्षात घेतलं तर विषय आणि त्याचा आवाका समजून घ्यायचा आहे. सिरियसली शिकायचं असेल तर खूप छान विषय ह्युमॅनिटीज असा मी त्याला शब्द वापरतो, त्याच्यातनं सुरू होऊ शकतात. सायकॉलॉजी आहे, इकॉनॉमिक्स आहे, फायनान्समध्ये जाता येतं, इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये जाता येतं. त्याच्यानंतर लॉकडे जायचं असेल तर कॉमर्स किंवा आर्ट्सचा जरूर फायदा होतो 12वीपर्यंत शिकून. आणि सर्व्हिस इंडस्ट्री नावाचा जो खूप मोठा प्रकार ज्याच्यात 70% सध्याच्या नोकऱ्या उपलब्ध आहेत, त्याच्याकरता आर्ट्स किंवा कॉमर्समधनं 12वी 60 ते 70% मार्क मिळवून पूर्ण केली तर पुढचे रस्ते सुरू होऊ शकतात. ट्रॅव्हल टुरिझम आहे, हॉटेल इंडस्ट्री आहे. कलिनरीचा तुम्ही उल्लेख केला, पण कलिनरीचे सर्व कोर्सेस सामान्यपणे हॉटेल मॅनेजमेंट झाल्यावर करावेत असं मी सुचवतो. हेल्थ केअर इंडस्ट्री आहे, हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशन आहे, हॉस्पिटॅलिटी म्हणजे आदरातिथ्य आहे, या सगळ्यामध्ये जायचं असेल आणि या सगळ्याला वेढून टाकणारं इव्हेंट मॅनेजमेंट नावाचं एक क्षेत्र मोठ्या प्रमाणावर येत आहे. आणि या सगळ्यात काम करणारी, घाम गाळून कष्ट करून उत्तम कमवणारी अनेक मंडळी आहे. यांची माहिती घ्यावी, अशा माणसांना शोधावं, भेटावं. 11वीची सुट्टी, दिवाळीची सुट्टी, मे महिन्याची सुट्टी, आपण दोन दोन माणसं आपल्याला जे काही करावं वाटतं ना त्याच्याकरताची शोधली तर खूप फायदा होऊ शकतो. MKCL Maharashtra ज्ञान महामंडळाने MSCITचे कोर्सेस अनेक वर्ष चालवलेले, ते कोर्सेस दर 2 वर्षांनी अपग्रेड केले जातात. तो 11वी 12वी करताना केला तर संगणकाशी मैत्री किंवा सरकारी नोकरी करता अर्ज करताना MSCITचं सर्टिफिकेट हे कंपल्सरी आहे. UPSC असो, MPSC असो किंवा सरकारी कोणची नोकरी असो, तेव्हा वापर करणं वेगळं. कोडिंग नावाचा प्रकार गणित उत्तम असेल तरच त्या रस्त्याला जावं, अन्यथा तो रस्ता आपला नव्हे. 10वी नंतरची कल चाचणी ही खूप उपयोगी असते, मार्गदर्शक असते. किंबहुना गेल्या 25 वर्षात मी कधीही 10वीच्या मुलाशी कल चाचणी न करता बोलतच नाही.
आणि 12वी नंतर कल चाचणी करावी का, गरज वाटली तर करावी, रस्ता दुरुस्त करण्याकरता त्याचा उपयोग होतो. तेव्हा कल चाचणी 10वी नंतर प्रत्येकाने करून घेतली, खूप फायदा होतो. सरकारी कल चाचणी सुद्धा महापालिके भवनामध्ये तिथे उपलब्ध असते. ऑनलाईन अनेक चाचण्या उपलब्ध आहेत. तिथे जसं जमेल तशी ती करून घ्यावी, त्याचा नक्की फायदा होतो, त्याची भीती मनातनं काढावी.
श्रोते हो, खरं तर दहावीनंतर काय करायचं हे ठरवताना त्या त्या क्षेत्रात प्रत्यक्ष काम करणाऱ्या एका तरी व्यक्तीशी बोलणं अतिशय गरजेचं आहे. याशिवाय करिअर म्हणजे काय आणि ते निवडताना वेगळा विचार कसा करता येईल याविषयी मार्गदर्शन करतायत लेखक आणि करिअर सल्लागार डॉक्टर श्रीराम गीत.
त्या त्या क्षेत्रातल्या माणसांना भेटणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्याकरता मी 3 स्वरूपाची माणसं सुचवतो. एक शिकणारा शेवटच्या वर्षाचा विद्यार्थी, दुसरा त्या कोर्सला शिकवणारे शिक्षक आणि तिसरा पास होऊन 2 वर्ष झालेला काम करणारा विद्यार्थी. या तिघांना भेटल्यानंतर अनेक गोष्टी आपल्याला स्पष्ट होत जातात. सगळ्यात पहिली गोष्ट स्पष्ट होते ती म्हणजे जिथे तो विद्यार्थी शिकतोय त्याला येणाऱ्या अडचणी काय, ती संस्था कशी आहे, शिक्षक चांगले आहेत का, वर्ग भरतात का, त्याच्यानंतर अभ्यास करताना त्याला कसं वाटत होतं. शिकवणाऱ्याकडनं कळतं की ॲडमिशन करता आमच्याकडे रांग असते, पास झाल्यानंतर कॅम्पस होतो का नाही होत, आणि त्याच वेळेला विद्यार्थ्यांची क्वालिटी कशी असते, अभ्यासक्रमातनं काय मिळणार आहे, या सगळ्याबद्दलची या दोघांकडनं माहिती मिळते. आणि पास झालेला थोडक्यात वय वर्ष 22 ते 25 ते 3 वर्ष काम केलेला एखादा विद्यार्थी जर आपल्याला शोधता आला, भेटता आला, शिकणारा आणि शिकवणारा नक्की भेटतो संस्थेत गेल्यावर. तिसरा भेटला तर त्याला काय स्वरूपाचं मिळालंय, त्याच्यात तो आनंदी आहे की नाही, या सगळ्याचा आपल्याला पत्ता लागतो. बहुतेक वेळेला कोर्स सुरू केला जातो. कोर्स सुरू केल्यानंतर हे मला शिकायचंच नव्हतं, हे मला आवडत नाही, हे विषय असतात हे मला माहीत नव्हतं, या सगळ्या संदर्भात ज्या काही एक मनात पाहिलेली स्वप्न, प्रत्यक्षातल्या कल्पना आणि त्यातल्या अडचणी या 3 माणसांना भेटल्यानंतर 100% दूर होतात. म्हणून हा आग्रह. यंदाच्या वर्षी कोणत्याही क्लासला जाण्याच्या ऐवजी पहिल्यांदा आपल्याला जे करायचंय ते मनाशी पक्क केलं तर त्याबद्दलची माहिती, कारण सगळे रस्ते सुरू कधी होणार आहेत, 12वी नंतर होणार आहेत. 12वी पर्यंत आपल्याला ही माणसं शोधणं, भेटणं, बाकीच्या गोष्टी करणं सहज शक्य असतं. एक छोटं उदाहरण म्हणून सांगतो. हॉटेल मॅनेजमेंट करावं असं वाटतं असं एखादा मुलगा म्हणतो, किंवा कलिनरीचा कोर्स करावा असं म्हणतो. हॉटेल मॅनेजमेंट करायचं असेल तर संस्था कोणची, त्यांच्या प्रवेश परीक्षा 3 पद्धतीच्या कशा असतात, उत्तम संस्थेतनं पास झाल्यावर कोणत्या स्वरूपाच्या नोकऱ्या मिळतात आणि तिथली लॅब किंवा किचन कशा स्वरूपाचा आहे, अनुभव मिळतो की नाही, हे तुम्हाला आधी शोधण्याकरता 10वी पास झालेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना पूर्ण 2 वर्ष आता हातात आहेत, हे नीट लक्षात घ्या.
घाई काही आहे का? तर अजिबात नाही. 2 वर्षात ही 3 माणसं आपल्याला सहजगत्या भेटू शकतात. नात्यात, गोत्यात, मित्रात, मंडळीत किंवा स्पेसिफिकली त्या संस्थेत जाऊन आपण चौकशी करू शकतो. जिथे चौकशी केली तिथेच प्रवेश मिळणार आहे का? माहीत नाही. कारण त्याचा महत्त्वाचा भाग असा आहे की मार्कानुसार म्हणजे प्रवेश परीक्षेच्या मार्कानुसार प्रवेश दिला जात असल्यामुळे कुठे ऍडमिशन मिळेल, कशी मिळेल हे कोणीच सांगू शकत नाही. कलचाचणीतनं आपल्याला निरनिराळ्या आपल्या क्षमता कळतात, कमतरता कळतात. कमतरता कळल्या तर त्या वाढवायच्या कशा हे समुपदेशकाकडनं आपण माहिती करून घेऊ शकतो. क्षमता उत्तम असतील, त्या रस्त्याला लागलं तर त्याचा फायदा होतो. मी 3 उदाहरणं देतो. उदाहरणार्थ सायन्स घ्यावंसं वाटतंय, मार्क छान मिळाले, पण आपला चौकसपणा आणि गणिती बुद्धी, निरीक्षण चांगलं नसेल तर सायन्स घेतल्यानंतर मार्क कमी होण्याची शक्यता. पण सायन्सच घ्यायचे आणि या क्षमतांची पातळी कळली तर या 3 गोष्टी वाढवायच्या कशा याच्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन मिळू शकतं. कॉमर्स किंवा वाणिज्य शाखेत जायचं असेल तर व्यवहार ज्ञान, इंग्रजी म्हणजे भाषिक क्षमता या 2 आणि त्याच्या जोडीला निरीक्षण या 3 गोष्टी चांगल्या असल्या तर कॉमर्समधल्या अनेक शाखांमध्ये आपण यश मिळवू शकतो. आणि ज्याला CA किंवा MBA व्हायचं त्याच्याकरता मघाशी सांगितलेल्या शास्त्र शाखेतल्याही गोष्टी लागतीलच. कला शाखेमध्ये जायचं असेल तर मुख्यतः भाषिक क्षमता आपली उत्तम पाहिजे, त्याच वेळेला निरीक्षण शक्ती उत्तम पाहिजे, कारण आंतरशाखीय आपल्याला संबंध जोपासत पुढे जायचं असतं. अर्थशास्त्र, मानसशास्त्र, समाजशास्त्र, इतिहास, भूगोल या सगळ्या विषयांची सांगड घालत घालत पदवी जो घेतो तो उत्तम पदवीधर होतो. करिअर म्हणजे काय याच्या संदर्भात अनेक चर्चा, अनेक गोंधळ किंवा अनेक स्वप्न दाखवणारे, म्हणजे करिअर म्हणजे आवडीचंच निवडावं, करिअर म्हणजे इच्छेचंच असेल ते करावं, करिअर म्हणजे मनातलं स्वप्नच पुरं करावं वगैरे वगैरे, ही सगळी जरी गोष्टी असल्या तरी व्यावहारिकदृष्ट्या मी करिअरची फक्त 3 शब्दात व्याख्या करतो. काय शिकायचं मुलांनी ठरवायचंय, आईबाबांच्या संमतीने ठरवायचंय. कधी शिकायचं त्याला खूप महत्व आहे. एखाद्या प्रवेश परीक्षेला दोनदा बसावं लागलं बिघडत नाही, पण त्याच्यासाठीचा वेळ किती देणार, खर्च किती होणार, ते कधी शिकायचं हे पुन्हा तिघांनी एकत्रित ठरवावं. आणि त्याचं करायचं काय याचं उत्तर जर तिघांनाही माहीत नसेल तर जाणं पूर्णपणे धोक्याचं. मला आत्ता जवळपास 80% पदवीधर करायचं काय इथेच अडकलेले दिसतात. तेव्हा करायचं काय हे शोधण्याकरता आपल्या हातात 10वी ते 12वीच्या 2 वर्षाचा प्रवास असतो. तिसऱ्या माणसाला सुरुवातीला सांगितलेलं भेटलं की त्या प्रवासाचा उलगडा व्हायला लागतो आणि छान प्रवास सुरू होतो. कौशल्य विकासाच्या संदर्भात अनेक बॅचलर्स इन व्होकेशनल नावाचे कोर्स पंतप्रधान कौशल्य विकास योजनेखाली भारतभरात चालू झालेले आहेत.
कोणत्याही कोर्समध्ये आपण इंटर्नशिप केली तर थेट व्यवसायाकडे जाता येतं, नोकरीही मिळू शकते आणि त्याच वेळेला कौशल्य विकासाचं वैशिष्ट्य असं आहे की 60% प्रॅक्टिकल, 40% थिअरी. इतर ठिकाणी 80% थिअरी आणि 20% प्रॅक्टिकल असतं. स्वाभाविकपणे प्रॅक्टिकलमध्ये हाताला काम, मेंदूला काम, म्हणजे ज्याला हँड, हार्ट आणि हेड असा एक ट्रँगल समजला जातो. या ट्रँगलमधनं आपण काम शिकत जातो आणि तो थेअरीतनं लिहून छान मार्क मिळवून पास होतो. या कौशल्य विकासाचे अनेक अभ्यासक्रम 12वीनंतर उपलब्ध आहेत. संख्येच्या संदर्भात बोलायचं तर 64 आहेत, पण प्रत्येक शहरात सामान्यपणे 10-12 तरी नक्की आहे. त्यातला कोणता निवडायचा, का निवडायचा, ते मगाच्याच सांगितलेल्या 3 क्रायटेरियावर ठरवायचं. शिकणारा मुलगा, शिकवणारे सर आणि पास झालेला विद्यार्थी.
श्रोते हो, शास्त्रीय पद्धतीनं केलेली कलचाचणी आणि मार्गदर्शकाचा सल्ला यावरून विद्यार्थ्यानं स्वतः घेतलेल्या निर्णयाचा दहावीनंतरच्या त्याच्या शिक्षणाकरिता, करिअर निवडीकरता नक्कीच फायदा होईल यात शंका नाही. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर. निर्मिती सहाय्य शीतल जाधव. लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले. निवेदन कौस्तुभ पटाईत.